हिंदी तसेच मराठी चित्रपट सृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री उषा नाडकर्णी या आज अठ्ठ्याहत्तरव्या वर्षीही अभिनय क्षेत्रात काम करत आहेत. उषा नाडकर्णी यांच्या कुटुंबात मुलगा-सून-नात आहेत. मात्र तरीही त्या आज अठ्ठ्याहत्तरव्या वर्षीही एकट्यानेच आयुष्य जगत आहेत. उतरत्या वयात एकट्याने राहायला त्यांना खूप भीतीही वाटत आहे. मात्र त्या एकट्याने का राहत आहेत यामागचं कारण आता त्यांनी सांगितलं आहे. त्या म्हणाल्या, माझा मुलगा माझ्यासोबत राहत नाही, तो माझ्या भावाच्या घरी बोरिवलीला राहतो. मी एकटी राहते. सकाळी उठते, नाश्ता बनवते, जेवण करते, आंघोळ करून देवाची पूजा करते आणि मग टीव्ही पाहत बसते. त्यांचा मुलगा त्यांच्याबरोबर का राहत नाही याचं कारण सांगत उषा नाडकर्णी म्हणाल्या, लग्नानंतर माझा मुलगा भावाच्या फ्लॅटमध्ये राहू लागला, कारण त्याचं घर खूप मोठं आहे. माझा भाऊ बोरिवलीला टू बी एच केच्या घरात राहतो. आता तो डेव्हलपमेंटमध्ये तीन बी एच के झाला आहे. माझ्या मुलाला छोटी मुलगी आहे, त्यामुळे भावाने त्याला तिथे बोलावून घेतलं. लहान मुलं सगळ्यांना चांगली वाटतात, त्यामुळे तो मुलीला घेऊन तिथे राहतो, असंही उषा नाडकर्णी यांनी सांगितलं. एकटं राहण्याबद्दल उषा नाडकर्णी म्हणाल्या, सुरुवातीला मला खूपच भीती वाटायची, पण आता मला थोडीफार सवय झाली आहे, असे अभिनेत्री उषा नाडकर्णी म्हणाल्या.